नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका घेतोय आता आपण म्हणजे सगळ्या आणि काय त्याच्यावर लोक कसे विश्वास ठेवत आहेत या तीन महिन्यातल्या बैठका आहेत आणि म्हणून बजरंग खरमाटे याच्या विरोधामध्ये ज्या ज्या काही चौकशा आहेत त्या चौकशा केल्या जातील आणि त्या चौकशी केल्यानंतर चौकशी चौकशी केली जाईल हे आर्थिक फसवणूक असल्यामुळे आर्थिक गुन्हे असल्यामुळे आर्थिक गुन्ह्याच ईओडब्ल्यूच करते आर्थिक गुन्हे जे असल्यामुळे तात्काळ त्याची ईओडब्ल्यू ची डब्ल्यू मार्फत चौकशी देखील करण्यात येईल आणि खऱ्या अर्थाने एस जे काही महा आपली परिवहन सेवा आहे याच्यामध्ये जे गैरप्रकार आहेत हे गैरप्रकार बिलकुल थांबवले जातील असं देखील या ठिकाणी सांगतो शेवटी सभापती महोदय महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी आपल्याला दिसतंय आपण पाहतोय आणि इथं काय एक पत्र कोणी दिलं बाबा ज्ञानेश्वर म्हात्रे टप्पावाड अनुदान दादाजी टप्पावाड अनुदानाच्या बाबतीमध्ये आपण तो निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे त्याच्यावर तुम्ही हां ज्या निघाल्या त्याची तरतूद करणे गरजेचं आहे तर या ठिकाणी आपल्या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तुम्ही त्याच्याबद्दल विच हे करा विषय काढा आणि आपल्याला तिथून मार्ग काढू आणि जास्ती काय पैसे त्याला का ला लागणार नाहीत पण आपल्याला शेवटी शिक्षकांचं जे आपण बोललेलो आहे ते आपण मान्य करू आणि म्हणून महाराष्ट्रात सभापती महोदय आता विकासाची नवीन पाठ उगवते नवा सूर्य उगवतो आहे त्याच्या स्वागताला आम्ही खऱ्या अर्थानं उभं राहिलं पाहिजे एक दिलानं एकमतानं हा महाराष्ट्र महाराष्ट्र वेगात पुढे नेऊया आणि जाता जाता एवढंच सांगतो को आने दो से हम सेने डरते को आने आंधिओ से हम नाही डरते ये दौर है विकास का और हम मंजिल की ओर चलते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका